श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. तर हे माझं कालचं ब्लाऊज होतं, काल शिवून झालेलं होतं. तर आज खूप कंटाळा येत होता, मला ब्लाऊज शिवशी वाटतच नव्हतं आणि तसं पण मला दुपारचं झोपायचंही नव्हतं, आरामही करायचा नव्हता, तर करायचं होतं काहीतरी काम. तर म्हटलं काय करायचं, तर कालच्या ब्लाउजाच्या चिंधड्या उरलेल्या होत्या, त्यावर त्यांनी माझ्या डोक्यात एक आयडिया सुचली, युक्ती सुचली. म्हटलं कला चला काहीतरी एक नवीन आयडिया करून बघूया. खाली बसल्यापेक्षा थोडंसं मी टाइमपास करून बघितलं तर मला ते मनाला पण छान वाटलं आणि काहीतरी नवीन पण वाटलं. म्हणून मी विच-, विचार केला की हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करायचा. तर मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. कसा वाटला नक्की लाईक कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि नक्की कळवा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर खाली वेळामध्ये बघ-, बघा मी कशी माझी डोकं लढवलं, आयडिया लढवली आणि माझ्या उरलेल्या चिंधड्यांचा मी कसा उपयोग केला. तर ह्या माझ्या अस्तरच्या चिंधड्या उरलेल्या होत्या, तर याचा बघा मी किती छान प्रकारे उपयोग केला. अशा पण त्या फेकल्याच जाणार होत्या, मला आवरायचाच होता, फेकायचाच होता त्या, पण मी म्हटलं नको, फेकण्यापेक्षा याचा काहीतरी छान उपयोग करूया. तर या छोट्या छोट्या चिंधड्या होत्या, तर मी याला खूप छान मापामध्ये कापून घेतल्या, छान अशी पट्टी तयार करून घेतली चौकोनी आणि मापामध्ये कापून घेतला. आणि हा बऱ्याच दिवसापासून माझा टिश्यू पेपर पडलेला होता घरामध्ये, तर तो काही उपयोगाचा पण नव्हता. तर म्हटलं चला आज त्याचा काहीतरी छान उपयोगी करूया आणि एक छान व्हिडिओही तयार करूया आणि तुमच्यासोबत काहीतरी एक नवीन व्हिडिओ आणूया. तर म्हणून मी हा टिश्यू पेपर घेतला. बघा मी याची फोल्डिंग करून घेतलेली आहे. तर याला बघून बघू शकता तुम्ही, तुमच्या जेवढा टिश्यू पेपर असला तेवढं तुम्ही फोल्ड करा. वन टू थ्री फोर, तुमच्याकडं जर one two three four five six जर मोठा असेल तर तुम्ही तसं करा. माझ्याकडे एवढा होता म्हणून मी त्याची चार पाच प्रकारची घडी केली. अगदी आपल्या बोटाबरोबरची घडी करा आणि त्याच्यानंतर दोन दोन इंचाच्या पट्ट्या कापा. जर तुम्हाला दीड इंचाची हवी असेल तर दीड कापा, अडीचची हवी असेल तर अडीच कापा, पण मी दोनची कापलेली आहे. दोनची एकदम मीडियम असती, जास्त पण मोठी नका घेऊ. तर बघा मी अशा प्रकारे पट्ट्या कापून घेतलेल्या आहे आणि त्याच साईजच्या जी अस्तरच्या पण जे कापड होते माझ्याकडं त्याच साईजच्या मी अस्तरच्या पण पट्ट्या कापून घेतलेल्या आहे. आणि आपल्या टिश्यू पेपरच्या आणि आपण अस्तरच्या सेम अशा पट्ट्या कापून घ्यायच्या. तर बघा मी या खाली अस्तरचा असा उपयोग केलेला आहे आणि माझ्यासाठी एक सुंदर असं छानपैकी गिफ्ट तयार केलेलं आहे. हे गिफ्ट तर जास्त करून नवराच देतो बायकोला, पण मी माझ्यासाठी स्वतःसाठीच हे गिफ्ट तयार केलेलं आहे. आणि ते पण अशा रिकाम्या कापडांमध्ये, रिकाम्या टिश्यू पेपरमध्ये. म्हटलं चला असं पण घरात वायाच जाणार आहे, काही उपयोगाचं पण नव्हतं, तरी मी देखा अशा वाया जाणाऱ्या आणि फेक फेकणाऱ्या वस्तूंपासून अशी एक छान आपल्यासाठी सुंदरसाठी सजावट तयार करू शकतो आपण. तर बघा मी माझ्या स्वतःसाठीच ही अशी छान आयडिया लढवली आणि बघू शकता तुम्ही मी अशा प्रकारे छान असा सुंदर गजरा तयार केला की जेणेकरून मी कुठल्याही लग्नामध्ये वापरू शकते, फंक्शनमध्ये वापरू शकते, व्हिडिओजमध्ये वापरू शकते आणि काम झाल्यानंतर त्याला फेकूही शकते, कारण मी याच्यासाठी तर काहीच पैसे खर्च केले नाही आहे. तर असं पण मला चिंधड्या फेकायच्याच होत्या, म्हणून म्हटलं चला काहीतरी उपयोगात आणायच्या आणि जुनं झाल्यानंतर त्याला फेकून द्यायच्या आणि छान तुमच्यासाठी एक नवीन काहीतरी व्हिडिओ पण तयार होईल. तर म्हटलं चला ह्या अस्तरच्या चिंधड्या बघूनच माझ्या डोक्यात ही आयडिया सुचली. पण म्हटलं चला फुलं म्हटले म्हणजे त्याच्यात व्हाईट कलर तर पाहिजेच आणि असा कापडाचा घेतला असता तर तो शोभून नसता दिसला. तर मी डोकं लढवलं, तर टिश्यू पेपर तर घरामध्ये आहेच, असा पण तो काही कामचा नाही. तर म्हटलं चला ह्या टिश्यू पेपराच्या पाकळ्या तयार करायच्या आणि त्याच्यासोबत हे अस्तरचे कापड उरलेले होते, याच्या काही चिंधड्या निघत नाही. जर तुम्ही स्वतः कापड घेतले असते तर त्याच्या साईडच्या अशा चिंधड्या निघतात, म्हणून मी ते नाही घेतले. हे अस्तरचे कापड घेतले. अस्तरचे कापड एकदम व्यवस्थित याची पाकळी तयार करू शकतो आपण. तर मी बघा अशा माझ्या चिंधड्यांचा उपयोग केला आणि वा वा टिश्यू पेपरचा पण उपयोग केला आणि माझ्यासाठी एक सुंदर असं छान गिफ्ट तयार केलं. तर कसं वाटलं नक्की लाईक कमेंट करून सांगा. आणि हा छोटासा मिनी ब्लॉग मला तुमच्यासमोर आणायचा होता आणि नवीन काहीतरी एक व्हिडिओ पण आणायचा होता. तर बसल्या बसल्या माझ्या डोक्यात असा विचार आला आणि मी असं काहीतरी एक छान माझ्यासाठी शोभिवंत वस्तू सांगा आणि तुम्ही घरी ट्राय करून बघा.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक कमेंट करून तयार केली.
तर कसा वाटला. तर व्हाईट टिश्यू पेपरमुळं ह्या गजऱ्याला अगदी शोभा चढते. हा आणि हो, तुम्हाला एक मेन गोष्ट सांगायचीच राहिली, जर तुम्ही ह्या गजरा तयार करताना चार पाच पाकळ्यांच्या नंतर छोटी अशी गाठ मारायची की जेणेकरून तुमचा गजरा भरगच्च राहील, पाकळ्या इकडं तिकडं हलणार नाही, सुटसुटीत होणार नाही, मोकळ्या होणार नाही. चार पाच पाकळ्यानंतर तुम्ही अशी छोटी छोटी गाठ मारत गेले ना तर तुमचा गजरा एकदम भरगच्च राहील. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक कमेंट करून सांगा आणि माझ्या डोक्यातले विचार, आलेल्या मनाचा विचार कसा वाटला नक्की लाईक कमेंट करून सांगा. आणि तुमच्यासोबत मी हा व्हिडिओ काहीतरी नवीन शेअर केला तर नक्की चॅनलला subscribe करा, लाईक करा आणि सदैव.